Agriculture land सातबारा उतारा नाही तर शेतजमीन खरेदी करायची आहे का? मग या तीन पद्धतीचा अवलंब करा. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. महाराष्ट्रात शेतजमीन खरेदी करण्याचा अधिकार केवळ शेतकऱ्यांच्या नावावर सातबारा उतारा असल्यासच मिळतो. त्यामुळे शेती करण्याची इच्छा असलेल्या पण शेतकरी नसलेल्या लोकांसमोर मोठे आव्हान उभे राहते. परंतु अशा परिस्थितीतही काही कायदेशीर पर्याय उपलब्ध आहेत, ज्याचा उपयोग करून शेतकरी नसलेल्यांना शेतजमीन खरेदी करता येऊ शकते. पूर्वजांच्या जमिनीचे दस्तऐवज पुरावा म्हणून सादर करता येतील. महाराष्ट्र सरकारने शेतजमिनी शेतकऱ्याकडेच राहाव्यात यासाठी कठोर नियम बनवले आहेत. मात्र काही कुटुंबाच्या पूर्वजांनी त्यांच्या जमिनी विकल्यामुळे त्या कुटुंबातील नवीन पिढीला शेतजमीन खरेदी करणे कठीण होते. अशा परिस्थितीत पुढील मार्ग उपयोगी पडू शकतो. एक, पूर्वजांच्या मालकीच्या जमिनीचा शोध घ्या. तुम्ही पूर्वजांच्या मालकीच्या जमिनीचा शोध घ्या आणि त्या जमिनीच्या विक्रीचा दस्तऐवज मिळवा आणि तो अधिकृत पुरावा म्हणून सादर करा. या कागदपत्राच्या मदतीने तुम्ही पूर्वी शेतकरी होता हे दाखवू शकता. दोन, शेतकरी प्रमाणपत्र मिळवून शेतजमीन खरेदी शक्य. जर तुमच्या कुटुंबातील शेतजमीन पूर्वी अस्तित्वात होती आणि त्याचे विक्रीपत्र किंवा सातबारा दस्तऐवज उपलब्ध असेल तर तुम्ही त्या नोंदीच्या आधारे वंश परंपरागत शेतकरी असल्याचे सिद्ध करू शकता. यासाठी सरकारी नोंदवहीतून संबंधित जमिनीचा सातबारा क्रमांक मिळवा. त्या आधारे शेतकरी असल्याचे प्रमाणपत्र मिळवा. हे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर तुम्हाला शेतजमीन खरेदी करण्याचा कायदेशीर हक्क प्राप्त होईल. तीन, नातेवाईकांच्या जमिनीचा पर्याय. शेतकरी नसलेल्या व्यक्तींना अजून एक पर्याय उपलब्ध आहे, कुटुंबातील शेतकरी असलेल्या नातेवाईकांची मदत घेणे. उदाहरणार्थ, जर तुमच्या आजोबा, मामा, काका किंवा इतर नातेवाईकाच्या नावावर शेतजमीन असेल तर ती तात्पुरत्या स्वरूपात तुमच्या नावावर नोंदवता येऊ शकते. शेतजमीन खरेदी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तुम्ही हक्क सोड प्रमाणपत्र देऊन मूळ मालकाला हक्क परत करू शकता. ही प्रक्रिया कायदेशीर असून वारसा हक्कानुसार योग्य ठरते. शेतजमीन खरेदीसाठी कायदेशीर मार्ग महत्त्वाचे. महाराष्ट्रातील शेतजमीन खरेदीचे नियम कठोर असले तरी योग्य कागदपत्र आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यास शेतकरी नसलेल्या व्यक्तींनाही ही संधी मिळू शकते.